कार्यक्रमाच्या सुरुवातीत सर्वप्रथम विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो आपल्याला मजबूत असं भारताचं संविधान दिलेलं आहे, त्या भारताच्या संविधानाची आपण प्रस्ताविका वाचून या कार्यक्रमाला सुरुवात करणार आहोत. हरळेताई यांना विनंती करतो की त्यांनी मंचकावर यायचं आहे. त्या ही प्रस्ताविका वाचतील, त्यांच्या पाठोपाठ आपण ही प्रस्ताविका म्हणणार आहोत.
सर्वांना विनंती करते की संविधान प्रास्ताविक वाचन करण्यासाठी आपण सर्वांनी उभं राहायचंय. भारताचे संविधान प्रास्ताविका. आम्ही भारताचे लोक भारताचे एक सार्वभौम समाजवादी धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य घडवण्याचा व त्याच्या सर्व नागरिकास सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक 26 नोव्हेंबर 1949 रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करीत आहोत. जय संविधान, जय भारत.